आणि तिथेच तिची चोरी पकडली गेली. अखेर पोलिसांची एक जी टीम आहे, म्हणजे मीरा भाईंदर वसई विरारची सेंट्रल क्राईम युनिटची टीम आहे, त्यांना हे यश आलं. ते थेट नवसारीला पोहोचले आणि नवसारीला पोहोचले असता ह्या ज्योती भानुशालीला ताब्यात घेतलं. विशेष म्हणजे ही जी बॅग भानुशाली कुटुंबाच्या घरातून चोरली होती ही पूर्णपणे लॉक होती, म्हणजे डिजिटल लॉक होतं, हे तिला काही उघडता आले नाही. त्यामुळे ते सोनं जे आहे की तिने कुठल्याही प्रकारचं त्याला लंपास करता आलं नाही. पोलीस वेळीच घटनास्थळी पोहोचले, बॅग सकट ज्योतीला ताब्यात घेतलं आणि आज तिला वसईला आणण्यात आणलं आणि तिची तिला जे आहे आज न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. आता प्रश्न हा उपस्थित झालाय, तिला ही आयडिया सुचली कशी? तिने जी पोलिसांना माहिती दिली आहे त्यानुसार की तिने एका इंस्टाग्रामवर रील पाहिली, त्या रीलमध्ये पाहिलं की एक स्त्री वेशातली जी महिला आहे ती पुरुषाचा वेश कशा प्रकारे रूपा परिधान करते आणि कशा प्रकारे क्राईम करते, तिथून तिला ही आयडिया सुचली. ह्या ज्योतीला कर्ज झालं होतं तीस लाखांचं. तिला वाटलं होतं की आता कर्ज फेडायचं कसं, घरात सांगायचं कसं, आणि येत्या पुढच्या म्हणजे उद्यालाच तिला पाहण्यासाठी एक मुलगा देखील येणार होता आणि असं वाटलं होतं की लग्न जमेल. आणि तिचा हाही देखील प्लॅन होता की हे दागिने जे आहेत ते सोनाराकडे गहाण ठेवायचे आणि तिचे जे तीस लाखाचे दागिने ते सोडून आणून पुन्हा घरात द्यायचे आणि पुन्हा शेअर मार्केटमधून कमवल्यानंतर हेही दागिने सोडवायचे, असा तिचा प्लॅन होता. परंतु हा प्लॅन पूर्णपणे फसलेला आहे. आता प्रश्न हा उपस्थित झालेला आहे की या चोरीमध्ये आणखीन कोणी सहभागी आहे का? सध्या तरी पोलिसांना एकच आरोपी जी आहे ही ज्योती भानुशाली पोलिसांच्या ताब्यात आलेली आहे. सध्या कोणावरही डाऊट नाही, कारण संपूर्ण